संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाची रचना केली व त्या माध्यमातून देशभरातील अस्पृश्य, आदिवासी व ओबीसी समाजाला आरक्षण मिळाले हे आपण जाणतोच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ऐतिहासिक कार्यामुळे अनुसूचित जाती व जमातीमधील अतिशय गरीब स्तरातील पोरं देखील मोठमोठ्या विभागांमध्ये वरिष्ठ अधिकारी बनले. देश चालवण्याच्या व्यवस्थित गरिबांच्या पोरांना देखील संधी मिळायला लागली. परंतु आरक्षणाचा हा निर्णय घेणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी देखील फारसे सोपे नव्हते. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे आरक्षणाच्या विरोधात होते. आरक्षणवाल्यांनी नोकरी मिळवली तर सरकारी सेवांची क्वालिटी खराब होते, असे आरक्षण विरोधी वक्तव्य पंडित नेहरू यांनी केले होते. ओबीसींना आरक्षण द्यायला हवे असे स्पष्ट भूमिका घेणारे काकासाहेब कालेलकर आयोगाचा अहवाल देखील 17 वर्ष पंतप्रधान पदावर असताना पण नेहरूंनी स्वीकारला नाही. नंतरच्या काळात देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झालेल्या इंदिरा गांधी यांनी देखील आपल्या आरक्षण विरोधी भूमिका सुरूच ठेवली. तब्बल 15 वर्ष पंतप्रधान पदावर असताना देखील मंडळ आयोगानं ओबीसी समाजाला आरक्षण द्यायला हवे या भूमिकेचा अहवाल इंदिरा गांधींनी कधीच पटलावर येऊ दिला नाही. देशाच्या राजकीय इतिहासात सर्वात जास्त खासदार जिंकून पंतप्रधान झालेल्या राजीव गांधींनी देखील मंडल आयोगाचा अहवाल मान्य केला नाही. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात आरक्षणाची मांडणी केल्यानंतर देखील या नेहरू गांधी परिवारानं कधीही आरक्षण व्यवस्थेला समर्थन दिले नाही. आज याच घराण्यातील युवराज असणाऱ्या राहुल गांधी यांनी आमचं सरकार आलं तर आम्ही आरक्षण रद्द करू अशी वल्गना केली. विचार करा बांधवांनो, या विचारांची लोक देशाच्या सर्वोच्च स्थानी जर बसले तर आपल्या संविधानाचे काय होईल? आरक्षण व्यवस्थेचे काय होईल? सरकारी सेवेत अनुसूचित जाती, जमाती व ओबीसींची मुलं कधी येतील का? भीमाच्या सैनिकांनो, या आरक्षण विरोधी लोकांना आता जागा दाखवली पाहिजे. आरक्षण हमारा अधिकार है. जय भीम, जय संविधान, जय भारत.